N H I S N H आयने सम्राट मित्रमंडळांना कंप्लेंट केल्यानंतर इथं आपणाला जेवढे जेवढे सर्व्हिस रोड आहेत त्या सर्व्हिस रोडवर ब्रेकर का टाकायचं काम चालू आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव M D Kamble. N H आयच्या आदेशानुसार हे ब्रेकर टाकायचं काम चालू आहे आपला सर्व्हिस रोडला.
काल तुम्हाला पत्र किती वाजता भेटलं होतं?
ते काल भेटले आमच्या साहेबांना, तर ते हा काल भेटल्यानंतर आज लगेच काम चालू चालू.
आता हे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे?
हे शिरूर हे चॅनल नंबर एकशे एक्केचाळीस आहे अहमदपूरचं, जे इंटर होते तिथं. पुन्हा तिथं शिरूरला आहे, या अहमदपूरच्या बाहेर आहे. जिथं जिथं अशा ठिकाणचे स्पॉट आहेत त्या त्या ठिकाणचं एन एच आयच्या आदेशानुसार इथं काम चालू आहे.
तात्या पेट्रोल पंप तात्या.
हा, त्या त्या पेट्रोल पंपाजवळ, तात्या पेट्रोल पंप शिरूर, तिकडलं ते सायली बारच्या ते अलीकड इकडले या बाजूनं त्या बाजूनं बालाजी मंदिराच्या तिकडं आणि पलीकड आणि चापोलीला, असं दोन तीन ठिकाणच्या. हा, माळेगाव यात्रेला सांगवीला ऑलरेडी आहेत, माळेगाव यात्रेला फक्त सर्व्हिस रोडला आदेश जसं आहे तसं, पत्र जसं आहे तसं असं आहे.
आणि सांगवी.